केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बुधवारी टोल टॅक्स नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. देशातील राष्ट्रीय महामार्गांवरून वारंवार प्रवास करणाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. सरकार आता खासगी वाहनांसाठी FastTag आधारित वार्षिक पास जारी करणार असल्याची माहिती गडकरींनी बुधवारी ट्विटरद्वारे दिली. या पासची किंमत 3000 रुपये असेल. येत्या 15 ऑगस्टपासून ही पास प्रणाली सुरू होईल. या पासमुळे खासगी वाहन मालकांना राष्ट्रीय महामार्गांवर कमी खर्चात आणि त्रासमुक्त प्रवास करता येईल. 3000 रुपयांमध्ये FastTag पास बनवला जाईल. या पास अंतर्गत वाहन मालकाला एका वर्षात जास्तीत जास्त 200 वेळा टोलमधून जाता येईल. नितीन गडकरी यांनी ट्विटरवर लिहिलंय की 15 ऑगस्ट 2025 पासून 3000 रुपयांचा FastTag आधारित वार्षिक पास सुरू केला जातोय. हा पास सक्रिय झाल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी किंवा 200 प्रवासांपर्यंत हा वैध असेल. हा पास विशेषतः गैरव्यावसायिक खासगी वाहनांसाठी डिझाईन केला आहे आणि देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवर अखंड प्रवास करणाऱ्यांसाठी सक्षम असेल.